आज जी ही काही पत्रकार परिषद घेतल्या जात आहे त्याचं खरं कारण एक असं आहे की जिल्ह्यात किरीट माजी आम माजी खासदार किरीट सोमय्या हे वारंवार इथं जे काही जन्ममृत्यूचे दाखले दिले गेले त्या संदर्भात प्रशासनावर आरोप करतायत की हे तुम्ही खोटे दाखले दिले आहेत, रोहिंग्यांना दिलेले आहेत, रोहिंगे इथं फार मोठ्या प्रमाणावर आहेत. पण या निमित्तानं मी स्पष्ट सांगू इच्छितो की जे काही प्रशासनानं मला माहिती पुरवली ती माहिती म्हणजे जिल्ह्यात एकही रोहिंग्या नाही असंच प्रशासनानं स्पष्ट केलं. तरी पण किरीट सोमय्या जे काही अमरावतीचा इतिहास आहे, Amravati जे शांत आहे आणि ह्या हिची या अमरावतीची शांतता कशी भंग पाहावी या हेतूनं वारंवार प्रशासनावर दबाव आणत आहे आणि खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रशासनावर वारंवार दबाव आणत आहेत. जिल्ह्यात दाखले वितर वितरित करत असताना प्रशासनानं मग पेपरची जाहिरात असेल, त्याच्यावर ऑब्जेक्शन असेल आणि वेगवेगळ्या त्यांच्या प्रशासकीय बाबी तपासूनच जन्ममृत्यूचे दाखले दिले. काही मायनर चुका प्रशासनाकडून झाल्या असतील, पण त्या चुका ह्या कुठंतरी धार्मिक वादाकडे नेणं हे चुकीचं आहे. यामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख सर्व लोकांचे दाखले प्रशासनानं वितरित केले. प्रत्येकमध्ये प्रत्येकाच दाखल्यामध्ये मग हिंदू असतील, बौद्ध असतील, मुस्लिम असतील, हे सगळ्यांच्या दाखल्यामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी थोड्या चुका प्रशासनाला नंतर आढळल्या, परंतु त्याच्यासाठी गंभीर गुन्हे दाखल तर होत आहेत, दाखल करण्यासाठी तर भाग पाडतच आहेत, परंतु जी काही शांतता आहे, शांतता भंग पावण्याच्यासाठी ते फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत. वारंवार वारंवार अमरावतीत येऊन प्रशासनावर दबाव टाकत आहेत. म्हणून त्यांचा जो उद्देश होता इथं रोहिंगे आहेत, तर प्रशासनानं स्पष्ट केलं की इथं रोहिंगे एकही नाही. मग कशासाठी वारंवार या अमरावतीचं वातावरण खराब करतात? आज परिस्थिती अशी निर्माण झाली की मग हिंदू असेल, बौद्ध असेल किंवा मुस्लिम असेल, यांना ख्रिश्चन असेल किंवा इतर धर्माचे लोक असतील, ज्यांनी ज्यांनी जन्ममृत्यूचे दाखले काढले त्यामुळे प्रशासनानं हे मध्यंतरीच्या काळात बंद केले आणि बंद केल्यामुळे मुलांच्या शिक्षणासाठी जे काही डॉक्युमेंट पाहिजेत प्रत्येकाच्याच ते सुद्धा मिळत नाही. जन्ममृत्यूच्या नोंदी वेळेवर होत नसल्यामुळे जे काही इतर बाबी आहेत त्या बाबीसुद्धा त्या लोकांपर लोकांकडून लोकांकडे होत नाहीत. म्हणून आमचे या निमित्तानं आता आम्ही सी पी साहेबांनासुद्धा भेटलो, तर आमची प्रशासनालाही विनंती आहे की ज्या उद्देशानं किंवा Amravati शहरात पूर्ण तालुक्यात अंजनगाव तालुका असेल, अचलपूर तालुका असेल किंवा इतर सगळे तालुके असतील, या तालुक्यात फिरून जिल्ह्यात त्यांनी जो गवगाव केला ते प्रशासनानं स्पष्ट केलं की इथं रोही एकही रोहिंग्या नाही, तरी पण ते वारंवार कुठला तरी दबाव आणून हे प्रशासनाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यास भाग पाडतायत, म्हणून हे निषेधार्ह आहे. आमची प्रशासनाला या निमित्तानं विनंती आहे की असं चुकीचं काम आपण करू नये.